काय म्हणते, बोल की.
ऐका की, आपल्या पवनच्या बायकोनं पाळणा शेअर केलाय मला व्हॉट्सअपला.
बरं बरं, म्हणून दाखव बरं मग, तुझ्या आवाजात कसं वाटतंय बघू आपण जरा.
ऐका.
हा.
नवरा करताना केला किती छान, नवरा करताना केला किती छान, नवरा माझा गोरा गोरा पान, नवरा माझा गोरा गोरा पान, नवरा दिसायला किती देखना, नवरा दिसायला किती देखना, सदा खायला लागतो त्याला चकना, सदा खायला लागतो त्याला चकना, माझ्या नवऱ्याला पटत नाही कसलीच घाण, माझ्या नवऱ्याला पटत नाही कसलीच घाण, म्हणून माझ्या सौभाग्याचा ठेवते मी मान, म्हणून माझ्या सौभाग्याचा ठेवते मी मान.
वा, वा. हा. वा. वा. मस्त आहे.
असा पाडा केलाय. बर, पाळणा तयार केलाय म्हणजे हो.
काय केलाय? हा हा, मस्त मस्त केलाय बरं का.
छान आहे का नाही?
लय छान आहे, आवडला बघ मला पण.
बघा माझी सुनबाई पण माझ्या लाखात एक आहे, लाखात एक.
बराबर आहे अगं.
हा.